दुर्ग दुर्गेश्वर रायगडचा समृद्ध घेरामधील बावीसावं ठिकाण अन्नछत्रांचं गाव छत्रनिजामपूर. रायगडाच्या घेऱ्यामध्ये निजामपूर नावाची दोन गावं येतात. त्यात पहिले कुंभाघाटाच्या पायथ्याशी असलेले मोठे शहर वजा गाव निजामपूर आणि दुसरे हे अन्नछत्राचे गाव म्हणजे छत्रनिजामपूर. कावल्या बावल्या खिंडीतून खाली कोकणात उतरणारे लमाणांचे तांडे व वाटसरूंसाठी कायम अन्नछत्र जिथे चालत असे त्या गावाला छत्रनिजामपूर असे नाव पडले. निजाम म्हणजे त्या परिसराचा व्यवस्थापक आणि ज्या महालाचा व्यवस्थापक जिथे राहत असे त्या गावाला निजामपूर हे नाव दिले जात असे. मुळगाव आणि शिंदेकोंड मिळून छत्रनिजामपूर हे गाव बनलेलं आहे. जंजिरेकर सिद्धी आणि छत्रपती शाहूंच्या सैन्यामध्ये दहा जानेवारी सतराशे चौतीस रोजी रायगड परिसरात घनघोर युद्ध झाले. शाहूंचा सरदार बाजी भीमराव नऊ जानेवारीच्या दिवशी छत्र निजामपूरमध्ये येऊन पराक्रमाची शर्थ करून सिद्धी अंबर अफवानीला मात दिली. लढाईमध्ये सिद्धी अंबर ठार झाला. रायरीच्या आसमंतात स्थिरावलेली मराठा कुटुंब, काळ नदीच्या खोऱ्यात घडलेला असंख्य शौर्यकथा, पिढ्यानपिढ्या गुजरल्या तरीही तोच बाणा अंगात भिनलेली माणसं आणि टिपिकल शिवकालीन खेडं पाहायचं असेल तर छत्र निजामपूरची भटकंती नक्की करा.